शिवरायांच्या स्वराज्य कार्यात आणि पुढे मराठा साम्राज्यात माळी या जातीचे काही योगदान आहे का? या जातीचे वीर स्वराज्यासाठी लढले होते का? त्याचे पुरावे आहेत का? सादर आहे माळ्यांच्या हातातील खुरप्याची तलवार होऊन ती शिवरायांचा शाहिस्तेखानावरील छापा ते थेट पानिपतचा महारणसंग्राम यामध्ये कशी चमकली याचा इतिहास. नमस्कार इतिहास मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्य हे अठरा पगड जातींचे स्वराज्य हे वाक्य अगदी सुप्रसिद्ध आहे. अठरा पगड जातीतील वीर शिवस्वराज्यासाठी एक होऊन लढले आणि शिवरायांच्या स्वराज्य स्थापनेच्या कार्यामुळे परधर्मी अत्याचारी सुलतानशाहीच्या जोखडातून अठरा पगड जातींना स्वातंत्र्य मिळाले असा याचा अर्थ आहे. एक तत्व म्हणून हे बोलायला ठीक आहे, पण अठरा पगड जातींचे स्वराज्यातील योगदान सिद्ध कसे करणार? तर त्यासाठी या प्रत्येक जातीतील वीर शोधावे लागतात. इतिहासाची अंधारात राहिलेली पाने उजेडात आणावी लागतात. अशा अनेक वीरांचा पराक्रम समकालीन आणि अस्सल पुराव्यानिशी मांडावा लागतो. यातूनच मग अठरा पगड जाती स्वराज्यासाठी एक होऊन कशा लढल्या याचा खरा इतिहास साकार होतो. नेमके हेच काम आपल्या या maratheshahi_pravinbhosale यूट्यूब चॅनलकडून केले जात आहे. आजवर मराठा, ब्राह्मण, प्रभू यांच्यासह महार जातीमधील स्वराज्यवीर, मांग जातीतील शिवरायांचे मावळे, बेरड जातीतील लढवय्ये, कोळी जातीचा स्वराज्यासाठीचा पराक्रम, न्हावी जातीचे कट्टर स्वराज्यवीर अशा अनेक शौर्यगाथा पुराव्यांसह या चॅनलवर सादर केल्या गेल्या आहेत. अठरा पगड जातींचे स्वराज्य कार्यातील योगदान प्रकाशात आणण्याचे हे कार्य यापुढे देखील चालू राहणारच आहे. पण या अनेक जातीतील वीरांच्या शौर्यगाथांच्या व्हिडिओवर सतत येणारी एक कमेंट किंवा प्रश्न म्हणजे स्वराज्यासाठी माळी जातीचे वीर लढले होते का? माळी जातीचे स्वराज्याच्या उभारणीमध्ये काही योगदान आहे का? त्यांचा काही इतिहास पुराव्यासह उपलब्ध आहे का? अशा या अनेक प्रश्नांची उत्तरे देण्यासाठीच आजचा हा खास भाग सादर करीत आहे. माळी वीरांच्या स्वराज्य कार्याची खरी ओळख आणि त्यांच्या स्वराज्य कार्यातील योगदानाचे मोल यातूनच समोर येईल. खुरपे ते तलवार आणि लाल महाल ते पानिपत या वाक्याचा अर्थ सुद्धा यामधूनच कळेल आणि मी तो शेवटी सांगणार सुद्धा आहे. माळी जातीच्या या वीरांचा हा इतिहास सर्वप्रथम सांगण्याचे भाग्य आणि मान आपल्या या चॅनलला या निमित्ताने मिळतो आहे. आजवर माळी जातीच्या स्वराज्य कार्याकडे सर्वांचेच जे दुर्लक्ष झाले होते त्याची माझ्या परीने भरपाई करण्याची तीव्र इच्छा यामागे आहे. माझ्या अभ्यासानुसार, माझ्या शक्तीप्रमाणे आपल्या इतिहासात स्वराज्य कार्यामध्ये अठरा पगड जातींचे योगदान होते हे सिद्ध करण्यासाठी मी यात घातलेली ही भर आहे. चला आता आपल्या मुख्य विषयाकडे वळूया.
शिवरायांनी लाल महालात घुसून शाहिस्तेखानाची बोटे छाटली हा प्रसंग म्हणजे आपल्या इतिहासातील सुप्रसिद्ध असा surgicalstrike आहे. यावेळी शिवरायांच्या सह त्यांच्या सोबतच्या धारकऱ्यांना लाल महालात घुसण्यासाठी नेमकी जागा दाखवून मदत केली ती एका माळ्याने. इतकेच नाही तर शाहिस्तेखान कुठे झोपतो हे देखील त्या माळ्याने शिवरायांच्या सोबत जाऊन दाखवले होते. हा माळी शिवरायांच्या सैन्यातील एका माळी मावळ्याचा मेहुणा होता. ही हकीकत खुद्द शिवरायांच्या पदरच्या एका मोठ्या अधिकाऱ्याने नमूद केलेली आहे. या माळ्याचे नाव काय होते, ती हकीकत लिहिणारा स्वराज्यातील तो अधिकारी कोण, त्यात नेमके काय लिहिले आहे, हा सर्व प्रसंग कसा घडला ते या माळीवीराच्या हकीकतीत एका स्वतंत्र भागामध्ये सादर केले जाईल. अशीच आणखीन एक हकीकत शिवरायांच्या चरित्रावरील एका बखरीत नमूद आहे. हा प्रसंग घडला होता शिवराय औरंगजेबाच्या कैदेतून आग्र्याहून निसटून महाराष्ट्रामध्ये परत येताना. या प्रवासामध्ये शिवरायांच्या वरती आलेल्या एका बिकट प्रसंगात एका माळ्याने शिवरायांना कशी मदत केली त्याचे वर्णन त्या बखरीत दिलेले आहे. यावर एक स्वतंत्र व्हिडिओ आपल्या या चॅनलवर येईलच. yesajigaikvad या नावाच्या एका लढवय्या माळीवीराला शंभूराजांचे पुत्र छत्रपती शाहू महाराज यांनी स्वराज्य कार्याबद्दल एक गाव इनाम दिले होते. एका विचित्र परिस्थितीमुळे या येसाजींनी स्वराज्यातीलच एका किल्ल्यावर हल्ला केला होता. यानंतर पुन्हा ते स्वराज्य सेवेत दाखल झाले. छत्रपती शाहू महाराजांनी जंजिराच्या सिद्धीवर केलेल्या प्रचंड मोठ्या अशा आक्रमक मोहिमेमध्ये हे yesajigaikvad लढले होते. पण पूर्वीच्या त्या चुकीमुळे शाहू छत्रपती आपल्यावर अजून नाराज आहेत यामुळे येसाजी मनोमन दुःखी होते. अखेर छत्रपती शाहू महाराजांनी त्यांना आपल्या खाजगी महालांची कमावीशी सांगून त्यांना आपुलकीने जवळ केले. या येसाजी गायकवाडांचे मूळ गाव, त्यांचे इनाम गाव, त्यांची भावकी, पाटीलकी यासह त्यांच्या शौर्यगाथेमधील प्रसंगांचे अस्सल पुरावे आणि येसाजींची शौर्यगाथा यावर एक स्वतंत्र भाग सादर होईल. काका मला वाचवा हे वाक्य कानावर पडले किंवा वाचले की आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो मराठेशाहीतील सत्तालोभातून एका काकाने केलेल्या त्याच्या पुतण्याच्या हत्येचा खूप प्रसिद्ध प्रसंग. पेशवेपद मिळवण्यासाठी पराक्रमी पेशवे पहिले बाजीराव यांचे पुत्र रघुनाथराव उर्फ राघोबादादांनी त्यांचे पुतणे नारायणराव पेशवे यांच्यावर मारेकरी घातले. या भयंकर घटनेवेळी नारायणरावांना मारू नका अशी विनंती करीत होते चाफाजी टिळेकर. मारेकरी ऐकत नाहीत हे पाहताच चाफाजींनी स्वतःला खाली पडलेल्या नारायणराव पेशव्यांच्या अंगावर झोकून दिले.
मारेकऱ्यांनी आधी चाफाजींना तोडले. हो, एका हकीकतीमध्ये तोडले असा शब्द आहे. यानंतर त्या मारेकऱ्यांनी नारायणराव पेशव्यांना राघोबादादांच्या समोरच ठार केले. स्वामी भक्तीची पराकाष्ठा करून आपल्या धनाचे प्राण वाचवण्यासाठी स्वतःचे प्राणार्पण करणाऱ्या या चाफाजी टिळेकरांचे पोवाड्यातील वर्णन, धन्य चाफाजी खिदमतगार, जाहला जीवावर उदार, तेथे तो पडला ठार, जो का रायापाशी तो, अशा शब्दात शाहिराने केलेले आहे. हे चाफाजी टिळेकर होते माळी जातीचे. यांच्या पुत्राला चाफाजींच्या प्राणार्पणाचे मोल जाणून एका गावची पाटीलकी देण्यात आली. कसा घडला तो नारायणरावांच्या हत्येचा आणि चाफाजींच्या प्राणार्पणाचा प्रसंग? चाफाजींचे पुत्र कोण? कोणत्या गावाची पाटीलकी त्यांना देण्यात आली? या टिळेकरांचे वंशज कुठे आहेत? हे सर्व सुद्धा पुराव्यानिशी एका भागात सादर होईल. कोकणातील अलिबाग, चौल, रेवदंडा या भागाचे वतनदार देसाई होते अधिकारी या आडनावाचे घराणे. हे पाच कळशी माळी होते. या अधिकारी घराण्यातील प्रतापजी अधिकारी शिवरायांच्या या प्रांताच्या सुभ्याच्या सेवेत होते. बालाजी अधिकारी हे सुप्रसिद्ध दर्याराज सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या घोडदळात होते. त्यानंतर ते पहिल्या बाजीराव पेशव्यांच्या सैन्यात आणि अवचित गडावरच्या शिबंदीमध्ये होते. चौल साष्टी भागातील पोर्तुगीज हिंदूंचा भयंकर छळ करीत होते. देवळे फोडणे, नवीन देवळे बांधू न देणे, घरी देवपूजा, देवकार्य करण्यास आणि देव्हारा ठेवण्यास बंदी, तुळशी वृंदावनास मनाई, कैद करून हिंदूंना बाटवणे हा पोर्तुगीजांचा धर्मछळ चालू होता. अशावेळी या अधिकारी घराण्यातील व्यक्तींनीच पहिल्या बाजीराव पेशव्यांच्या मार्फत छत्रपती शाहू महाराजांच्या पर्यंत हा पोर्तुगीजांचा अत्याचार पोहोचविला. यातूनच सुरू झालेल्या पोर्तुगीज विरुद्ध मराठा या प्रचंड रणसंग्रामात अखेर पोर्तुगीजांचे वसईचे राज्य नष्ट झाले. यावेळी माळी जातीचे धारकरी गरीब शेतकऱ्यांच्या वेशात साष्टी भागात पोर्तुगीजांच्या हद्दीत आतपर्यंत घुसले होते. शिवरायांनी बांधलेल्या पद्मदुर्गाच्या आधाराने जंजिऱ्याच्या सिद्धीच्या अत्याचारांना प्रतिबंध करणारे हेच अधिकारी घराणे होते. विठ्ठल अधिकारी हे तर कुलाबा किल्ल्यावर सरनोबत होते. याच अधिकारी घराण्यातील मदनाजी अधिकारी घोसाळगडाकडून मानगडाच्या मदतीला त्यांची सैन्य तुकडी घेऊन जात असताना सिद्ध्यांच्या एक हजाराच्या सैन्याने त्यांच्यावर हल्ला केला. यावेळी कृष्णाजी अधिकारी यांनी सिद्धीवर प्रतिहल्ला करून सिद्ध्याची काही माणसे ठार मारून सिद्ध्याचा तो हल्ला उधळून लावला. याच कृष्णाजींच्याकडे नागोठण्याचा बंदोबस्त होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत बाबाजी विठोजी अधिकारी हे रायगडावर जाऊन खुद्द शिवाजी महाराजांना भेटले होते. तर पोर्तुगीजांच्या विरुद्धच्या मोहिमेतील कामगिरीनंतर छत्रपती शाहू महाराजांनी या अधिकारी घराण्याची अडचणीत सापडलेली वतनदारी सुरळीत करून दिली होती. अधिकारी घराण्याच्या या जबरदस्त स्वराज्य कार्याचे सर्व समकालीन पत्रांसह, तारखांसह आणि इतर पुराव्यांसह सविस्तर सादरीकरण एका स्वतंत्र भागामध्ये येईल. माझ्या अभ्यासातून समोर आलेले पण अजूनपर्यंत अज्ञातच राहिलेले जबरदस्त पराक्रमी माळी वीर म्हणजे येसाजी काटकर. हे येसाजी काटकर पंचहजारी सरदार होते. पानिपतच्या महारण संग्रामात येसाजी काटकर मराठ्यांच्या सैन्यातून लढताना धारातीर्थी पडले. हे येसाजी काटकर कोण व मूळचे कुठले? पानिपतच्या महायुद्धात कोणत्या दिशेने कुणाच्या पथकातून त्यांनी पठाणांच्या विरुद्ध प्राण जाईपर्यंत संघर्ष केला? त्यांचे वंशज कुठे असतात? हा सर्व इतिहास एका स्वतंत्र भागाचा विषय आहे. तो सुद्धा आपल्या या चॅनलवर सविस्तर सादर केला जाईल. शिवकाळात माळी समाजाकडे असलेल्या विविध गावच्या पाटीलक्या, मंदिरांच्या पूजेचे आणि व्यवस्थेचे अधिकार अशा अनेक हकीकती आपल्या इतिहासामध्ये आहेत. त्यावर सुद्धा सविस्तर भाग करावेत इतके ते महत्त्वाचे आहेत. आतापर्यंत आपण पाहिले ते आजवरच्या संशोधनातून समोर आलेले माळी जातीचे स्वराज्य कार्य आहे. नवीन संशोधन होईल तशी यामध्ये आणखीन भर नक्कीच पडणार आहे. पण आजच्या या भागातून तुमच्या समोर आलेल्या खुद्द शिवरायांना मदत करणाऱ्या दोन माळी व्यक्ती yesajigaikvad, चौलचे अधिकारी घराणे आणि पानिपतवीर येसाजी काटकर यांचे स्वराज्य कार्य माळी जातीतील वीरांचे स्वराज्यातील योगदान सिद्ध करायला नक्कीच उपयुक्त ठरेल आणि तसे ते पुरेसे सुद्धा आहे. शिवकाळातील महत्त्वाच्या कागदपत्रांवर प्रत्येक जातीच्या व्यक्तीच्या नावापुढे त्याच्या जातीची निशाणी काढली जाई. शिंप्याची निशाणी असे कात्री, गुरवाची निशाणी शंख, न्हाव्याची निशाणी आरसा, चांभाराची निशाणी रापी, कोळ्याची निशाणी घागर, तशीच माळ्याची निशाणी होती खुरपे. शिवस्वराज्यात इतर अनेक जातींच्या बरोबरच खांद्याला खांदा लावून माळी जातीतील वीरांनी स्वराज्यासाठी लढून त्यांच्या त्या निशाणीचे म्हणजे त्यांच्या हातातील खुरप्याचे रूपांतर तलवारीत कसे केले आणि शिवरायांचा लाल महालातील शाहिस्तेखानावरील छापा ते थेट पानिपतचा रणसंग्राम या काळातील हे माळी जातीचे योगदान मांडणारा हा प्रास्ताविक भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. या भागातील माहिती आवडली असेल, नवीन वाटली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तसेच तुम्ही अजून आपले हे maratheshahi_pravinbhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.